तर मित्रांनो सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे दिलेली जाहिरात सविस्तर पाहूया रिक्वायर्ड टीचर्स शिक्षक पाहिजेत अवर्स इज ए रेप्युटेड इंग्लिश मिडियम प्री प्रायमरी अँड सेकंडरी स्कूल वी नीड एक्सपिरियन्स्ड अँड क्वालिफाईड टीचर्स ॲज फॉलोज एक बी एस सी बी एड फॉर मॅथ्स अँड सायन्स सब्जेक्ट्स दोन बी ए बी एड फॉर इंग्लिश अँड सोशल स्टडीज तीन डी टी एड फॉर स्टँडर्ड 1 to standard 4 4 bpa for standard 1 to standard 4 5 drawing and craft teacher 6 yoga instructor for all above post minimum 5 years experience and fluency in english is required interested candidates may walk in for interview with resume and original documents on 16 or 18 april 2024 between टेन एम टू वन थर्टी पी एम ॲट बिलो मेन्शन ॲड्रेस हा खाली ॲड्रेस दिलेला आहे या ॲड्रेसवरती दिनांक सोळा एप्रिल किंवा अठरा एप्रिल दोन हजार चोवीसला दहा वाजेपासून ते दीड वाजेपर्यंत या वेळामध्ये इंटरव्ह्यू अटेंड करू शकता इच्छुक उमेदवार तर ही होती सविस्तर जाहिरात व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राइब करा धन्यवाद